तर काय मग प्रेक्षक, अशी दह्यातली मिरची तुम्ही बनवली आहे का? आणि बनवली नसेल तर ही रेसिपी नक्की बघा, आणि बनवली असेल तर तुमची जी काही रेसिपी असेल, म्हणजे थोडा फरक तर असेलच ना, तर तुम्ही नक्की शेअर करा. तर चला सुरू करूया. इथे मी मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या आहेत पण थोड्या तिखट आहेत, तर त्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि त्याच्या असे भा म्हणजे त्याचे देठ काढायचे आहेत, चार भाग करून घ्यायचे आणि मधला जो बियांचा भाग असतो ना तर तो काढून टाकायचा आहे आपल्याला, कारण की तो ना पोटाला त्रासदायक असतो. त्यामुळे अतिशय सोपी रेसिपी आहे, करायला पण आणि खायला पण टेस्टी लागते. ह्या मिरच्या थोडंसं दही असेल किंवा लिंबू असेल आणि भाकरी, अप्रतिम कॉम्बिनेशन लागतं. गरम गरम भाकरीवर जर ठेवून खाल्ल्या ना, काय सांगू, मस्तच लागतात. तर अशा पद्धतीने मी ह्या बिया काढून घेतलेल्या आहेत. ओके, सर्व बिया काढून झाल्यानंतर आपल्याला त्याची पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे मी एका ताटामध्ये बिया आणि देठ काढले आणि या साईडला मिरच्या. नंतर काय करायचं तर पॅन तापत ठेवायचा, त्यामध्ये थोडे काळ्या मिरीचे दाणे, थोडं जिरं, थोडं हे सगळं अर्धा चमचा वगैरे घेतलं आहे मी, बडीशेप, पाव चमचा मेथी दाणे आणि धणे आणि मोहरीचे दाणे, सगळे छान भाजून मसाला तयार करून घ्यायचा आणि असं खमंग वास यायला लागला की काढून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण फोडणीला मोहरी, त्यानंतर जिरं आणि हिंग टाकणार आहोत. हिंग जरा बऱ्यापैकी टाकणार आहोत आणि मिरच्यांचे तुकडे छान असं टॉस करून घ्यायचं एकदम व्यवस्थित. तो आपला मसाला आहे ना तो लागला पाहिजे मिरच्यांना, अशा पद्धतीने टॉस करून घ्यायचा. सगळं व्यवस्थित म फोडणी लागून झाली की मग झाकण ठेवायचं. ओके, एक पाच ते सात मिनटं झाकण ठेवून मग काढून बघायचं. तर आता थोडा मिरच्यांना बघा, तुम्हाला रंग असा वेगळा झाला आहे मिरच्यांचा एका बाजूचा है ना, पण अजून कडकपणा काय गेलेला नाही आहे. तर असं हलवून घेतलं जरा. मग काय करायचं तर थोडीशी जागा करून, आता तेल काय झालं थोडं कमी टाकलं होतं मी, म्हणून पुन्हा टाकलं तर ते एका साईडला गेलं बघा. मग थोडा रंगासाठी काश्मीरी लाल तिखट आणि हळद, म्हणजे तिखटासाठी नकोच आहे, तिखट आहेत, आणि पुन्हा टॉस करायचं आणि प्रत्येक मिरचीला मसाला आणि हळद लागला पाहिजे आणि पुन्हा झाकण ठेवून द्यायचं. तर आता ठसका लागतो बरं का, कारण की मिरची आहे ती शेवटी ठसका लागणारच. चवीनुसार मीठ टाकलं. मग आपण जो मसाला तयार केला होता ना तो टाकायचा. इथे मी सगळाच वापरला आहे, कारण की थोडं थोडंच घेतलं होतं ना त्यामुळे. आणि व्यवस्थित म्हणजे ढवळून घ्यायचं. प्रत्येक मिरचीच्या तुकड्याला आपला मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने. नंतर त्यावर फेटलेलं दही टाकायचं आहे. थोडा पाण्याचा हपका दिला तरी चालेल, पण कसं मला ठेवायचं होतं त्यामुळे मी पाणी जरा वापरलं नाही आहे. तर त्या दह्याने सगळंच मसाला एकजीव असा लागला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा. आणि थोडासा गोडवा, म्हणजे बघा मिरचीचा तिखटपणा, दह्याचा थोडासा आंबटपणा, मसाल्यांचा जो सुगंध आहे तो, गुळाचा गोडवा आणि मीठ तर चवीला आपण वापरलंच आहे. हे जे काही कॉम्बिनेशन ह्या मिरचीमध्ये येतं ना, अप्रतिम चव लागते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक करा, शेअर पण करा रेसिपी आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिजिट देत राहा mystickfoodieसफर ह्या आपल्या चॅनलला. आणि तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट बॉक्समध्ये टाका. सगळ्यात शेवटी गॅस बंद केल्यानंतर मी थोडासा लिंबाचा रस पिळला आहे. ही रेसिपी जर पाहुणे येणार असतील आणि आदल्या दिवशी जरी आपण करून ठेवली ना तरी आपलं एक पदार्थ बनवायचं काम नक्की वाचतं. चांगली राहते फ्रीजमध्ये एक दोन चार दिवस आरामात टिकते, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नसतं. तर thank you.